असे जास्त काळ टिकणारे मंचुरियन बॉल जर तुम्हाला बनवायचे असेल तर काही टिप्स मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा.
नमस्कार मैत्रिणींनो, व्हिडिओच्या सुरुवातीला मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी मी मैदा न वापरता एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे मंचुरियन मी तुम्हाला शेअर करणार आहे. यासाठी मी 2 कोबी घेतलेले आहेत आणि सुरुवातीची पानं आपल्याला काढून टाकायची आहेत, कारण तेथे यावर फवारणी केलेले असते आणि ते आरोग्यासाठी घातक असतात. आणि नंतर मी स्टीलच्या खिसणीनं आपल्याला हे खिसून घ्यायचे आहे. जास्तही मोठेही खिसून घ्यायचे नाहीत आणि जास्तही बारीकही नाही. अशा पद्धतीने आपल्याला हा कोबी खिसून घ्यायचा आहे. खिसताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. पटापटा खिसायच्या नादात आपल्या बोटांना जखम इजा होईल असं काही करायचं नाही. आता आपल्याला हे खिसून व्यवस्थितपणे खिसून घ्यायचं आहे. जास्त मोठं पण घ्यायचं नाही आणि जास्त बारीकही खिसायचं नाही. त्यानंतर खिसून झालं की आपल्याला सुरुवातीला त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. नंतर आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. लाल मिरची पावडर टाकायची आहे ह्याच्यामध्ये आपल्याला. नंतर मी अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे, डार्क सोया सॉस टाकला आहे आणि आता आपल्याला हे तिंबून घ्यायचं आहे. आपण गव्हाचं पीठ मळतो तसं तिंबून घ्यायचं आहे आणि मी ऑरेंज कलर याच्यामध्ये खायचा टाकलेला आहे आणि हे तिंबून घेतलं आहे. नंतर सेट होण्यासाठी मी 5 मिनिटं ठेवून तुम्ही बघू शकता कसं झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झालं की एक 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 आपल्याला असं भजे सोडतो तसं आपल्याला हे जे तिंबून घेतलेलं पीठ आहे ते आपल्याला त्यातले एक एक असं करून आपल्याला सर्व भजी तळून घ्यायचे आहेत. आणि जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला भजे उलटे करायचे नाहीत. कलर चेंज झाला की आपण एका उलताण्याच्या साहाय्याने सुरुवातीला चेक करायचं की ते खाली चिकटले आहेत का नाही. खाली चिकटले नसतील तर अजिबातपणे आपल्याला हे पलटी करायचे आहेत. अजून कलर चेंज झालेला नाही. कलर चेंज झाला की आपल्याला काय करायचं आहे, पलटी करायचं आहे. हळूहळू कलर चेंज होत आहे. कलर चेंज होताना दिसला की उलताण्याने आपल्याला असं परतायचं आहे आणि सारखं नंतर आपल्याला उलताण्याने साईड चेंज करायची आहे, नाहीतर ते काळे पडतात. तुम्ही बघू शकता की मस्त असं आपलं मंचुरियन तेलामध्ये कुरकुरीत तळलं गेलेले आहेत. आता हे मंचुरियन मी तुम्हाला काढून दाखवते. खूप छान असं हे मंचुरियन बनलेलं आहे.
त्यानंतर राहिलेलं पण मी बाकीचं तळून घेतलं आहे. त्यानंतर मी मिक्स व्हेजिटेबल घेतलेले आहे. तेलामध्ये मी कोबी सुरुवातीला टाकला आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. त्यानंतर याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला गाजर टाकायचं आहे आणि तेलात परतून घ्यायचं आहे. त्यानंतर सिमला मिरची कट केलेली टाकली आहे. त्यानंतर मिरची टाकली आहे, कोथिंबीर टाकला आहे, डार्क सोया सॉस, नंतर green chilli sauce, tomato sauce, त्यानंतर शेजवान सॉस टाकायचा आहे आणि व्यवस्थित असं तेलात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडीशी याची पातळ ग्रेव्ही झाली की काय करायचं आहे आपल्याला, आपण जे मंचुरियन बॉल तळून घेतले आहेत ते मंचुरियन बॉल आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि उलथन्याने हलवायचे आहे. सगळे हळूहळू मंचुरियन बॉल आपल्याला या तेलामध्ये टाकायचे आहेत. जो आपण तेलामध्ये जो तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सुरुवातीला कोबी टाकला होता, त्यानंतर सिमला मिरची, गाजर, dark soya sauce, green red chilli sauce, tomato sauce, Schezwan sauce, हे जे सॉस होते ते आपल्या मंचुरियन बॉलला सर्वत्र पसरण्यासाठी सुरुवातीला आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला सगळीकडे लागला पाहिजे असं आपल्याला मंचुरियन हलवून घ्यायचे आहेत. मस्त असे कुरकुरीत मैदा न वापरता आपले मंचुरियन बनवून तयार झालं आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली, आमचा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला आमच्या पाहता येतील. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.